नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र हवामान अंदाज यामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, आपला अंदाज सांगण्याची जी काही पद्धत आहे ती अशा पद्धतीने आहे की एका स्क्रीन पुढे उभं राहून मी अंदाज सांगतो आणि त्याच्यामध्ये model, water vapour, satellite image, model, I M डीचे G F S model, sea surface temperature, El Nino, La Nina, M J O phase आणि सगळ्या काही वेदर ऍक्टिव्हिटीज आहे त्या समजून सांगण्याचा प्रयत्न असतो, जेणेकरून शेतकरी हवामान साक्षरता चळवळ आहे आपली. आता काही लोक कमेंटमध्ये करतात की भाऊ फक्त तुम्ही असं सांगा की पाऊस कधी येईल. आता पाऊस कधी येईल असं सांगणारे देखील लोक आहे. बारा तेरा चौदा पंधरा खूप पाऊस येईल, धबाधबा पाऊस येईल, असा असा पाऊस येईल असे सांगणारे खूप आहे. पण आपला अंदाज हा असा आहे की लोक बघा इतर हवामान अंदाजक मॉडेलच्या मागे राहून आवाज देतात फक्त आणि स्क्रीनवर समजून सांगतात, किंवा काही कॅम्प्युटर लॅपटॉपच्या पुढे बसून अंदाज देतात की अशा अशा पद्धतीने सिस्टम त्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे. पण त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळत नाही की ते सांगताय, गुरुजी शिकवताय, पण गुरुजी कोणत्या पुस्तकातून शिकवताय हेच तुम्हाला जर कळलं नाही तर मुलांना आकलन काय होणार आहे? गुरुजी हिंदी शिकवतात की इंग्लिश शिकवतात की भूगोल शिकवतात. त्यामुळे मी एक आत्ताची पिढी ही विज्ञान तंत्रज्ञानाची पिढी आहे, नवीन शेतकरी, तरुण वर्ग शेतकरी त्या शेतीला लागलाय, त्यांना समजलं पाहिजे की आपण शेती करतो. जर तुम्ही इस्रायल हायटेक देशात गेला तर त्या सगळ्या शेतकऱ्यांना विज्ञानाच्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे. त्यामुळे तुम्हाला देखील समजलं पाहिजे की नेमकं जे जागतिक तापमान बदललं त्याच्यामुळे जो पाऊस येतो हा कुठल्या ऍक्टिव्हिटीमुळे येतो, सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे. म्हणून मी समजून सांगण्याची माझी पद्धत ही अशीच राहणार आहे यापुढे देखील. <clears throat> बघा, आता दुसरा असा एक मुद्दा आहे की अं, भारतीय शेतीमाल जो आहे तो अं, द्राक्ष असू द्या, कांदा असू द्या किंवा राज्यातील इथे कुठलंही पीक असू द्या, हे मागणी आणि पुरवठा यानुसारच आहे. आता कांद्याची जर आवक खूपच वाढली, एक्सपोर्ट चालू नसेल तर मार्केट कोसळतं, किंवा द्राक्षाचे जर रेट कमी होतात तर त्यावेळेस होतं काय की जर पुढे मागणी कमी असेल किंवा दुसऱ्या एखाद्या देशातला माल चालू झाला असेल, कुठल्या दुसऱ्या राज्यातला माल चालू झाला असेल किंवा अं, त्याच्या त्या ठिकाणी दुसरं एखादं पीक आलं असेल, समजा आंबा आल्यानंतर द्राक्षाचे मार्केट कमी होतं, अशा काही गोष्टी असतात. त्यामुळे बरेच लोक मला म्हणतात की दीपक भाऊ, इतर राज्यातले हवामान अंदाजक लोक असं सांगतायत की त्याच्यामुळे द्राक्षाच्या मार्केटवर परिणाम होतो. तर बघा, मला खुल्या पद्धतीने हवामान अंदाज सांगू द्या. तर बरेच लोक सांगतात की भाऊ पाऊस येणार असेल तरी तुम्ही कमी सांगा, म्हणजे मार्केटवर परिणाम होईल. मी तसं करून पाहिलं तर होतं काय माहिती का, मागे पाऊ आता नाशिक जिल्ह्यामध्ये सटाण्यातील सोळा गावाला पाऊस झाला, नाशिक जिल्ह्या नाशिकच्या आसपास पंधरा गावांना पाऊस झाला, नाशिक जिल्ह्यात आहे दोन हजार गावं, आता ह्या सत्तावीस गावांना पाऊस झाला, बाकी ठिकाणी टिपटिप पाऊस झाला. म्हणजे जवळपास पंच्याण्णव टक्के द्राक्ष बागा सुरक्षित होत्या आणि पंच्याण्णव टक्के कांदाही सुरक्षित होता. आता काही गावांना खूपच झाला. आता असं असताना माझा हवामान अंदाज जर दोन हजार गावामधून जर नाशिक जिल्ह्यातील काही गावातच पाऊस होत असेल किंवा राज्यातील इतरही जिल्ह्यांचा तोच भाग आहे, तर बघा, मी शेतकऱ्यांचा विचार करून तो हवामान अंदाज त्या ठिकाणी सांगतो की होणारही असेल थोडा जास्त तर लिमिटमध्ये सांगतो, म्हणजे त्याचा परिणाम मार्केटवर होऊ नये. परंतु तसं काही नाही, आमच्या लक्षात आला असा मुद्दा, जे लोक हवामानाचा अंदाज असा सांगतात की बदाबदा पाऊस येईल, जोरात पाऊस येईल, तर त्या लोकांना लोक नावं ठेवत नाही. परंतु आपल्याला मी तुमचा विचार करून जर हवामानाचा अंदाज देतो त्या ठिकाणी, परंतु जर सत्तावीस गावालाच पाणी झाला, बाकीचे गाव सुरक्षित राहिले, तर त्या ठिकाणी काही लोक मात्र कमेंटमध्ये किंवा सांगतात की भाऊ तुम्ही सांगितलं होतं की टिपटिपाचा एक ऑडिओ दिला होता, पाऊस कमी येईल आणि तो पाऊस झाला. आता कसं असतं, निसर्ग आहे, समजा दोन हजार गावामधून जर सत्तावीस गावाला पाणी झालं आणि इतर गाव सुरक्षित राहिले तर असं म्हणता येणार नाही का पाऊस झाला सगळीकडे. अशा गोष्टी असतात. त्यामुळे लक्षात घ्या, द्राक्षाचं मार्केट पडणे किंवा पाऊस येणे याच्याशी काहीही संबंध नाही त्याचा. दुसऱ्या राज्यामध्ये जर कसं असतं, शेवटी जर पुढे मार्केट असेल तरच मार्केट राहणार आहे त्या ठिकाणी, हा एक भाग असतो. त्याच्यामुळे बघा, इतर हवामान अंदाजक देत असतील अंदाज, तो मी सावधच अंदाज त्या ठिकाणी देत असतो. तरी पण सध्या प्री मान्सून पिरियड आहे. प्री मान्सून पिरियड म्हणजे काय, मान्सून पूर्व अवकाळी पावसाचा पिरियड आहे. आपल्याकडे फक्त द्राक्षच नाही तर आपल्याकडे कांद्याचं क्षेत्र देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे कांद्याच्या शेतकऱ्यांना जर समजलं की पाऊस येणार आहे तर त्या ठिकाणी त्यांचे कांदे वाचणार आहे. किंवा इतर राज्यामध्ये केळी आहे, हरभरा आहे, गहू आहे, मका आहे, ज्वारी आहे, बाजरी, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी. त्यामुळे हवामान अंदाज सांगताना शेतकरी वर्गाने हा सगळा विचार करायचा त्या ठिकाणी. त्यामुळे माझा हवामान अंदाज सांगण्याची पद्धती अशीच आहे. असोत, आता बघा, जर आज साधारणपणे सात तारखेला जर सॅटेलाइट इमेज बघितली तर महाराष्ट्रावर कुठल्याही स्वरूपामध्ये त्या ठिकाणी उपग्रह प्रतिमा जर बघितली तर कुठल्याही स्वरूपात पावसाच्या किंवा ढगाच्या ऍक्टिव्हिटीज या नाहीये. मात्र टेम्परेचर हे खूप वाढलंय. चार दिवसापूर्वी जो व्हिडिओ दिला त्याच्या थंबनेल मध्ये मी सांगितलं होतं उष्णतेची लाट येणार, आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि राज्याच्या इतर भागात देखील तापमान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता वॉटर वेपर इमेज जर बघितली तर बघा, पाण्याची वाफ जर बघितली ह्या भागामध्ये पाण्याची भाग ही पाण्याची वाफ ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून येते. महाराष्ट्रावर सध्या पाण्याची वाफ ही नाहीये. बघा, भारतीय हवामान शास्त्र विभागाचे जर तापमानाचे टेम्परेचर फॉरकास्ट जर बघितला तर बघा ह्या भागात जर एक गुजरात पासून पालघर कोकणचा भाग सोडला तर साधारणपणे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये जबरदस्त तापमानाची उष्णतेची लाट आहे. या मॅपवरून हे दिसतं. दहा तारखेनंतर त्याच्यात थोडा थोडा कमी त्या ठिकाणी टेम्परेचर होत जातं. परंतु बघा, बऱ्याच भागात बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी मागे देखील बरोबर घराच्या बाहेर निघताना हे अतिशय सावध पद्धतीने निघा. राजस्थान आणि गुजरातमध्ये टेम्परेचर पंचेचाळीस सेहेचाळीस अंश सेल्सिअस त्या ठिकाणी गेलंय. या भागावरून येत आहे, त्याचा मॅप देखील आपण बघून घेऊ.
I am डीच्या जी एफ एस मॉडेलच्या जर बघितलं तर बघा ह्या बाजूनं जो ड्राय विंड आहे त्या ठिकाणी ती येऊ राहिली आणि त्याच्यामुळे उत्तर राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये जे ग्रीन पट्टा दिसतोय ते जबरदस्त उष्णतेची लाट आहे. मी चार दिवसापूर्वी फॉरकास्टिंग केलं होतं की ह्या भागामध्ये बघा असं वारा येतो, इथे एक अँटी सायक्लोन फिरतंय. अँटी सायक्लोन जेव्हा फिरतं तेव्हा हवा खालच्या बाजूला खेचली जाते आणि सायक्लोन मध्ये वरच्या बाजूला जाते. आता ह्या ह्या डिझर्ट एरिया आहे त्या ठिकाणी ह्या भागावरून इथे हवा त्या ठिकाणी विंड येते आणि उष्णतेची लाट ही पुढच्या चार दिवस जबरदस्त राहणार आहे. आता पावसासंदर्भात अंदाज बघूया. आता बघा जे विदेशी मॉडेल आहे जसं E C M W F किंवा जी एफ एस, आयकॉन किंवा जी एम मॉडेल, या चारही मॉडेलचं एक संभावित ॲनिमेशन मी त्या ठिकाणी बनवलंय. तर ह्या हे जे रेखाटलंय याच्यावरून एका अंदाज तुम्हाला येईल की कशा प्रकारे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आणि ढगाळ परिस्थितीच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी असतात. युरोपचं जे मॉडेल आहे European Centre for Medium Range Weather Forecast किंवा जी एफ एस मॉडेल आहे जी ग्लोबल फॉरकास्टिंग सिस्टम किंवा ग्लोबल मल्टीस्केल मॉडेल, हे जे मॉडेल आहे विदेशी मॉडेल काय असतात, यांचं जे फॉरकास्टिंग आहे त्याची रेंज असते एकोणावीस किलोमीटर किंवा पंचवीस किलोमीटर आणि ते ऍक्सेस भारताला देताना बघा या ठिकाणी कसं आहे. आता या ठिकाणी जर खालच्या भागात जर बघितलं वरती थोडा बघा मी जे बोललो होतो की एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये डेव्हलप होतंय. ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं बघा या ठिकाणी या ठिकाणी हा जो लाल पट्टा जो दिसतोय हा जबरदस्त या ठिकाणी अं चक्राकार स्थिती कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी दिसतोय आणि त्याचं लोकेशन सध्या सात तारखेला बंगालच्या उपसागरात हे अंदमान पासून पश्चिम दिशेला दिसतंय. याचा परिणाम हा ह्या तटवर्ती भागात दहा तारखेपर्यंत हे येणार. आता भारताच्या इतर भागात हे जे हा जो कलर मी ड्रॉइंग केलाय बघा, साधारणपणे हा जो कलर जिथं जिथं आहे तिथं ढगाळ परिस्थिती बनणार आहे. बाकीच्या राज्यामध्ये उष्णतेची लाट आहे. या ठिकाणी महाराष्ट्र हा पूर्ण सफेद कलरने ड्रॉइंग केलेलं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या आज तरी नाही या ठिकाणी. मग मात्र रत्नागिरीच्या कोपऱ्यात तिथं थोडासा डॉट दिसतोय त्या ठिकाणी थोडाशा पार आज त्या ठिकाणी रत्नागिरी किंवा कोल्हापूर याच्या आसपास थोड्याफार ढगाळ परिस्थिती किंवा वळीव पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. अन्यथा महाराष्ट्रात सात तारखेला आज कुठल्याही पावसाची शक्यता नाही. आठ तारखे बघूया आपण. बघा आठ एप्रिलला जर बघितलं तर हे लो प्रेशर थोडं ह्या बाजूला सरकलंय, इथे जबरदस्त पाऊस आहे बंगालच्या उपसागरामध्ये आणि दक्षिण भारतात पाऊस आहेच. मात्र पावसाच्या ह्याच्या महाराष्ट्रामध्ये थोडासा इंटर केलाय बघा, हा जो कलर ड्रॉइंग इंटर करतोय तर हा जो हा भाग कोणता आहे साधारणपणे अं त्या ठिकाणी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, त्याच्यानंतर हा त्याच्यावर जर गेलं नांदेड, वाघाळा ह्या भा या बाजूला किंवा धाराशिव हा जो भाग आहे, सोलापूर या भागामध्ये आठ तारखेला उद्या जबरदस्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होणार नाही. पावसाचे चान्स तयार होणार तर पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी कमीच आहे. मात्र स्थानिक वातावरण जर तयार झालं तर तिथं होऊ शकतो. बाकी मॉडेल आधारित त्या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही.
आता बघा नऊ तारखेला जर बघितलं तर या ड्रॉइंग नुसार दिसतंय की हे कमी दाबाचं जे क्षेत्र आहे हे थोडं वरच्या बाजूला सरकलंय, म्हणजे ह्या बाजूला बघा, ह्या बाजूला हा जो इंटर इथे इथे आहे एवढा मोठा दायरा त्या ठिकाणी दिसतोय आणि थोडंसं वरच्या बाजूला सरकलंय. आणि दक्षिण भारतात पाऊस आहेच, मात्र महाराष्ट्राच्या विदर्भाच्या भागात हे नऊ तारखेला वातावरण खूपच खराब झालंय. बघा त्या ठिकाणी अगदी अमरावतीचा भाग, चंद्रपूरचा भाग, त्याच्यानंतर नांदेड, वाघाळा, सोलापूर हा जो महाराष्ट्राची किनारपट्टी जो भाग आहे त्या भागामध्ये नऊ तारखेला हा एरिया दिसतो. ह्या बाजूला थोडासा वरती जाताना सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्यापर्यंत हा भाग या ठिकाणी ढगाळ वातावरण हे नऊ तारखेला बनतंय. जर स्थानिक वातावरणानुसारच त्या ठिकाणी जाईल, मॉडेल आधारित तरी शक्यता नाही, स्थानिक वातावरणानुसार थोडाफार शक्यता त्या ठिकाणी आहे. आता बघा दहा तारखेला दहा तारखेला कसे वातावरण असेल महाराष्ट्राच्या नांदेड, वाघाळा, त्याच्यानंतर धाराशिव, सोलापूर या भागामध्ये ढगाळ परिस्थिती खूपच राहणार आहे. आणि इकडे अमरावतीचा भाग या ठिकाणी देखील ढगाळ परिस्थिती राहणार आहे. त्या ठिकाणी इकडे सातारा, सोलापूर, पुणे आणि त्याच्या सरळवर छत्र अहिल्यानगरच्या भागामध्ये ढगाळ परिस्थिती राहणार आहे. जर स्थानिक वातावरण झालं तर कुठंतरी थोडाफार होऊ शकतो, बाकी मोठ्या पाण्याची शक्यता दहा तारखेला देखील नाहीये. आता बघा अकरा एप्रिल अकरा एप्रिलला कशी परिस्थिती असेल महाराष्ट्राच्या विदर्भाच्या भागात, मराठवाड्याच्या भागात जोरदार त्या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होईल. त्याच्यानंतर ह्या भागामध्ये साधारण जो खालचा भाग आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अगदी नाशिक पर्यंत त्याचा ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी अं खूपच ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी तयार होते. आता अकरा तारखेला स्थानिक वातावरणानुसार असेल, जिथं जिथं ड्रॉइंग केलंय मी ह्या भागामध्ये साधारणपणे हा फक्त मधला भाग सुटतोय, छत्रपती संभाजीनगर किंवा अहिल्यानगर त्या सरळ खाली हा जो भाग आहे या ठिकाणी त्या ठिकाणी नाहीये. बाकी उत्तर महाराष्ट्र किंवा पश्चिम दक्षिण महाराष्ट्राचा हा जो भाग आहे या भागामध्ये ढगाळ परिस्थिती ही अकरा एप्रिलला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहणार आहे. जर स्थानिक वातावरण कसं असेल त्याच्यानुसार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी राहणार आहे. साधारणपणे दहा तारखेपर्यंत तरी पावसाची शक्यता कुठंच नाहीये, मात्र अकरा तारखेला नाशिक जिल्ह्यात किंवा इतर ठिकाणी ढगाळ परिस्थिती बनणार आहे. ढगाळ आणि बारा तारखेला, अकरा तारखे बघितली आपण, बारा तारखेला देखील या ड्रॉइंग नुसार असं दिसतं की विदर्भाच्या भागामध्ये त्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बनते. बघा आता हे लो प्रेशर जे आहे ते साधारण दक्षिण भारतात एंटर झालं, त्याचे दोन पार्ट बनतात. हे कमी दाबाचं क्षेत्र जे बनलं होतं त्या लो प्रेशर ह्या बाजूला भारताच्या तामिळनाडूच्या भागात काय एंटर झालं आणि एक भाग साधारणपणे ओरिसाच्या दिशेने निघून गेला. अशा दोन पार्ट मध्ये त्याचं विभाजन त्या ठिकाणी होऊन गेलं. बारा तारखेला असं दिसतंय की या ठिकाणी नाशिकचा जो भाग आहे त्या ठिकाणी बारा तारखेला खूपच ढगाळ वातावरण, विदर्भाच्या भागात ढगाळ वातावरण, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, पुण्याच्या आसपास आहे आणि इकडे कोल्हापूरकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. भारतात आणि महाराष्ट्राच्या अन्य भागात त्या ठिकाणी खूपच ढगाळ वातावरण राहणार आहे आणि टेम्परेचर पण राहणार आहे. बघा तापमान ज्यावेळेस खूप असतं त्यावेळेस मात्र ढगाळ वातावरण होऊन त्या ठिकाणी वळीव किंवा थोडाफार पावसाची शक्यता ही फक्त अकरा बाराला दिसते. त्याच्यानंतर तेरा तारीख त्या ठिकाणी बघूया आपण.
बघा, दहा तारखेपर्यंत पाणी नाही, अकरा बाराला परिस्थिती तयार होते, स्थानिक वातावरण राहील. तेरा तारखेला मात्र त्या ठिकाणी पाऊस पूर्णपणे त्या ठिकाणी वातावरण थोडंसं क्लीन होताना मॉडेलनुसार दिसतंय. मात्र बघा तेरा तारखे तेरा चौदाला थोडंसं कमी वातावरण आहे, ढगाळ वातावरण राहणार, स्थानिक वातावरण राहील. मात्र पावसाच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहे ह्या मात्र सोळा तारखेला दिसतात. सोळा सतरा अठरा या तारखेला पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या दिसतायत. त्या पूर्वेकडून विदर्भाकडून साधारणपणे वातावरण खूपच खराब होईल त्या काळात, लक्षात घ्या अंदाज. आता हा अंदाज काय तर लोकांचे कांदे काढायचे, लक्षात घ्या. आणि दुसरं एक तुम्हाला सांगतो की कसलाही परिणाम हा द्राक्षाच्या तुमच्या मार्केटवर त्या ठिकाणी होत नाही. हार्वेस्टिंग होऊन जातात लोकांच्या त्या ठिकाणी. जर बघा एक मित्र आहे आपले, तर त्यांनी माझ्या सांगण्यानुसार आर्लीमध्ये दहा हजार रुपये क्विंटल त्या ठिकाणी मार्केट होतं द्राक्षाचं. मी सांगितलं की भाऊ आठ दिवसांनी खूप पाऊस येणार आहे, मागच्या वर्षाची गोष्ट आहे. तर त्यांनी पाचशे क्विंटल रान पाच दिवसात खाली केलं आणि त्याच्यानंतर इतका पाऊस झाला, त्या दिवशी गाड्या गेल्या वावरातून बाहेर, इतका पाऊस झाला त्या ठिकाणी, तर तो सगळं कुटुंब ते त्या ठिकाणी माझ्याकडे आलं. म्हणजे मला हे सांगायचंय की कुठंतरी शेतकऱ्याचा याच्यातून मदतच होते. आणि लोक कसे आज त्याचा परिणाम मार्केट होतो, मार्केट होत असा कसलाही मागणीनुसारच पुरवठा आहे. जर पुढे मागणी नसेल तर मार्केट कमी होतं. आणि असं नसतं की कायमच सात हजार रुपये क्विंटल तुमचे द्राक्ष विकतील किंवा कायमच सात हजार रुपये क्विंटल कांदा विकल. त्याच्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये या हवामान अंदाजाची ही शेतकऱ्यांना मदत होते की कामाचं नियोजन करता येतं, हा भाग आहे. त्याच्यामुळे आंबा आल्यानंतर द्राक्ष कमी होतो हा सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. त्याचा परिणाम हा द्राक्ष पुढे पाऊस येणार आठ दिवसांनी आणि मग द्राक्षाचं मार्केट पडलं असं काही होत नाही. जर व्यापाऱ्यांना पुढे मार्केट असेल तर त्या पद्धतीने ते घेतात किंवा सगळ्याच गोष्टी अशा असतात. त्यामुळे मला मोकळ्या पद्धतीने हवामान अंदाज सांगू द्या. लोक काय करतात, भाऊ थोडंसं असंच सांगा असंच सांगा, पण जर पाऊस सांगितलं मी थोडा वेळ येणार जास्त झाला तर परत लोक असे तेच लोक म्हणतात की मग तुम्ही सांगितलं होतं की पाऊस नाही आणि पाऊस झाला. म्हणजे दोन पद्धतीने लोक बोलतात, लोक घोड्यावरही चालून देत नाही आणि पायी पायी चालून देत नाही. म्हणून मला माझ्या पद्धतीने हवामान अंदाज त्या ठिकाणी सांगू द्या. आणि बघा माझं मी स्वतः शेतकरी, स्वतः दिवसभर शेतीत कष्ट करायचे आणि ते करून हा हवामान अंदाज देतो. परंतु तो सांगताना आपण एक प्रोफेशनली एखादा एखादा I am डीचा किंवा एखादा नोकरदार नाहीये, तर शेतकरी असून शेतकरी शेतकऱ्यांकरताच काम करणार, लक्षात घ्या तुम्ही. माझा हा हेतूच पहिल्यापासून तोच राहिला आहे. त्याच्यामुळे हवामान अंदाज सांगताना लोक दोन्ही त्या ठिकाणी बाजूचा विचार करतात. त्यामुळे मला जी सत्य बातमी त्या ठिकाणी सांगू द्या. परत एकदा दहा अकराला खूपच ढगाळ वातावरण तयार होईल. थोड्याफार प्रमाणामध्ये जर वळीव तयार वातावरण झालं तर होऊ शकतो, त्याला अजून दोन दिवसात व्यवस्थित सांगता येईल. आणि दुसरं सोळा सतरा अठरा त्या ठिकाणी देखील पावसाची सिस्टम त्या ठिकाणी दिसते सतरा अठराला. आता त्या ठिकाणी हा लांबचा अंदाज आहे. आता कसं होतं, जो काही ह्या वातावरणामध्ये आणि अं, टेम्परेचर खूप आहे आणि प्री मान्सून काळ आहे, म्हणजे मान्सून पूर्व काळ आहे हा. तापमानामुळे पाऊस येतो, त्याच्यामुळे शॉर्ट जे अंदाज देणार आहे ते मॉडेल आम्हाला वापरावं लागतं. त्याच्यामुळे पुढचे अंदाज देणं हा एक चुकीचा निर्णय ठरतो. त्याच्यामुळे आपण अपडेट वेळोवेळी देतच राहू. पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ज्या खूपच असल्या तर आपल्याला त्या ठिकाणी अंदाज देता येतो, यानुसार कामाचं नियोजन करता येतं. जर कांदे जर काढणीला आले असेल तर काढून घ्या फास्ट. आणि काय होतं की कांदे भरून जर पाणी भरून दिलं असेल तर तो मुद्दा वेगळा आहे, परंतु जर काढायला आले असेल तर वाट पाहू नका, कारण प्री मान्सूनचा काळ आहे, काही होऊ शकतं. त्याच्यामुळं घाबरून देण्याचंही त्या ठिकाणी कारण नाही, पण नुकसान संभावित होणारं नुकसान त्या ठिकाणी काढून ते कापून पोळ जरी मारून ठेवली तरी झाकता येतात. या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणून जो अंदाज दिलाय त्याच्यानुसार कामाचं नियोजन त्या ठिकाणी करा. धन्यवाद.